कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. खासगी बस चालकांकडून सध्या लूट सुरू आहे. Nashik च्या मेळा बस स्थानकातून याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाचा आजचा दुसरा दिवस आहे. मी सध्या Nashik च्या मेळा बस स्थानक या ठिकाणी आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर या ठिकाणी मोठी वर्दळ बघायला मिळत असते, मात्र संप असल्यामुळे अनेक प्रवासी या बसस्थानकावर आलेलेच नाहीयेत. काय सांगाल, कुठे जायचं होतं बसस्थानक?
जायचं आहे आम्हाला. हां, आणि आम्ही 8 वाजताच आलेलो आहे, रिझर्वेशन झालेलं आहे. हां,
आता काय सांगण्यात येतं इथं चौकशी केल्यानंतर काही समजलं का?
ते म्हणतायत की रिझर्वेशनवाल्यांना सोडू आम्ही, पण थोडं लेट होईल म्हणजे निघायला. गाडी एक सोडू असं. एक 8 वाजता गेली पण आमची ती चुकली.
थांबलोय वाट बघत. पहिले म्हणतात बसेस बंद आहेत, बिलकुल सुटणार नाही, पण काही ड्रायव्हर म्हणतात ते सुटणार, म्हणून आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं. बघू आता सुटते की नाही. आणि बाहेर विचारलं तर ते 700 रुपये 800 रुपये तिकीट सांगतात आहे. मग आता ह्या बसची वाट बघतोय, बघू किती वाजता सुटेल, त्याच्यावर पुढचं सगळं आहे.
आपण बघतोय की बसेसच्या बाबतची निश्चितता नाहीये आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीनं प्रवासी हे बुकिंग करताय. अपेक्षा आहे त्यांना की बस येईल आणि आपण पुण्याकडे जाऊयात. मात्र दुसऱ्या बाजूला बाहेरच्या परिसरात जर बघितलं तर ट्रॅव्हल्सकडनं 800 ते 900 रुपये घेतले जात आहे. दुपटीनं या ठिकाणी जवळपास त्यांच्याकडनं भाडं आकारलं जाईल अशा स्वरूपाचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात या संपामुळे हाल होताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.